नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलोय कुळकजाईमध्ये आणि कुळकजाईमध्ये का नाही भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत तर चला बघूया. माझ्या शेजारी आहे तो आहे का नाही जाधव साहेबांचा वजीर आहे आणि बरंच मैदान गाजवलेले आहेत. प- जवळजवळ दहा बारा वर्ष झालं बैल पळतोय, फायनलला राहतोय आणि अशीच नवीन नवीन बैल आपण बघूया. चला. किंवा मालकाचं नाव दशरथ, इकडं महाकाल आणि हा राजापूरकरांचा रायना. नाव सांगा बैलाचं.
गजा.
गजा. गाव कुठलं?
भूत.
बोते. हम्म, चालतंय. नाव सांगा की. लकी.
बाजीराव भिलारी पसरणी.
हां.
पसरणीकरांचा हा एक लकी.
हां.
एक पसरणी.
हा मोठा लकी पसरणीचा.
पसर.
हा हा मोठा आहे ना, हा छोटा.
हा मोठा लकी का?
हा आणि हा हा छोटा लकी.
हा लकी. शंभू. गाव कुठलं?
वाघोश लोणंद.
मालकाचं नाव काय?
रोहन बोडरे, रोहित बोडरे.
रुद्रा. गाव कुठलं?
काळच.
काळज.
हम्म.
मालकाचं नाव काय?
सूरज गाडवे.
चालतंय. माद्या. गाव कुठलं?
नांदलकरांचा मार्या.
नांदलकरांचा माद्या का?
हो.
चालतंय. मलवडीकरांचा बादल, जाधववाडीकरांचा लकी. बावऱ्या. गाव कुठलं? कुठलं? रत्नागिरी. मत मालकाचं नाव सांगा की. मालिक महाडिक. सुंदर. कुठला? रत्नागिरीकरांचाच. घरचा साज का? चालतं. नंद्या. गाव कुठलं?
वारुण वारुण शवाडी.
मालकाचं नाव काय?
करण सप्ताह.
चालतं.
बैलाचं बैलाचं नाव तुफान.
बैलाचं नाव सांगा. तुफान. गाव कुठलं?
शिरसवडी.
शिरसवडी. मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव गणेश दिलीप माने.
कुठलं?
हा शंभू किनीचा.
शंभू. कुठलं?
किनी.
किनी. इकडं?
तो हिरा.
हिरा.
हा, किनीचा.
किनीकरांचा हिरा.
हा, चंद्रा किनीकरांचा.
इकडं? किनीकरांचा चंद्रा.
ते नांदलचा राजा.
नांदलकरांचा राजा. मालकाचं नाव सांगा की आता.
मालकाचं प्रदीप भोसले किनी.
बरं, असू दे. चालतं.
आणि उत्तम मदने किनी.
पेढा पंचेचाळीस पंचेचाळीस कडगुण.
कडगुणकरांचा पेढा पंचेचाळीस पंचेचाळीस. पलीकडं?
गुजरबायचा बावऱ्या पन्नास पन्नास.
बावऱ्या का? सांगा की.
मोहन कृष्ण बोंद्रे.
बोंद्रे. गाव कुठलं?
गाव मुरुम.
बैलाचं नाव काय?
लायटर.
लायटर. हा.
बारशे.
बारशा. माणिक. कुठला? चंचळीकरांचा माणिक.
संजय आणि इकडं भुत्या. चंचईकरांचीच नाही ना? नाव सांगा.
रायगावकरांचा माऊली.
रायगावकरांचा माऊली. मालकाचं नाव काय?
ज्ञानेश्वरी बारा बाळा बेरे.
कुश पैलवान कुमटेकरांचा बावऱ्या.
बावऱ्या.
आणि इकडं
किरण म्हात्रे मुंबई.
हम्म.
ए बैलाच नाव बाबल्या.
नाव काय? बाबल्या. कुस कुसूर कुसूरकरांचा सुंदर.
शंभू.
शंभू.
गजरा बायला नाव.
गजरा.
भैरवनाथ प्रसन्न कुसूर रोशन रोमाळे.
चालतं. इकडं
रणवीर.
रणवीर. नाव सांगा.
तोंडलेकरांचा भारत.
तोंडलेकरांचा भारत. इकडं
तोंडलेकरांचा मल्हार.
तोंडलेकरांचा मल्हार. चालतं. राजा. गाव कुठलं? जामखुर्द. तिलेवाडीकरांचा दौलत का?